पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वाढोणा रामनाथ येथे भव्य पशु प्रदर्शनी व शेतकरी मेळाव्यांचे आयोजन करण्यात आले. या पशु प्रदर्शनीमध्ये संकरित व गावरान गाई, बैल, म्हैस, बकरी, कोंबडी, रेडा व घोडा यांचा समावेश होता. यामध्ये जातीवंत जनावरांचे परीक्षण करून त्या जनावरांना दर्जा देऊन बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमाला श्रीमती संचिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, डॉक्टर संदीप इंगळे, आयुक्त पशुसंवर्धन विभाग, डॉक्टर संजय कावडे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त अमरावती, डॉक्टर पुरुषोत्तम सोळंके, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी अमरावती राजेंद्र मेट, सह आयुक्त पशुसंवर्धन अमरावती डॉक्टर उदय देशमुख, डॉक्टर डांगे, श्रीमती स्नेहल शेल्लार, गटविकास अधिकारी नांदगाव खंडेश्वर व वाढोणा रामनाथ येथील सरपंच सविताताई तिरमारे, उपसरपंच स्वप्नील कडू, अमोल गुल्हाने, सुरेश गायधनी, गजानन डोंगरे, रामकृष्ण गायधनी, विष्णुपंत तिरमारे या कार्यक्रमाला उपस्थित होते. पशु प्रदर्शनीमध्ये अमरावती जिल्ह्यांच्या सीईओ संचिता महापात्र यांनी प्रत्येक जातींच्या जनावरांची विचारणा केली व त्या जनावरांची ओळख करून शेतकऱ्यांना दुधाळ जनावरांपासून मिळणाऱ्या उत्पन्नावर विचारणा केली व जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी अमरावती पुरुषोत्तम सोळंके यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. संचिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांनी यशस्वी टीव्ही न्यूजला दिल्या प्रतिक्रिया.
पूर्ण रामनाथ येथे पशुप्रदर्शनी चा मेळावा लागलेला आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचं अ, पशु प- पालक जे आहेत त्यांनी त्यांचं जे अ, म- पशु आहे त्यांना इकडे प्रदर्शनीमध्ये आणलेले आहेत. खूप सगळे व्हेरायटी आहे आणि असं व्हेरायटीज आहेत ज्याला इथे जगून ठेवायलासाठी त्यांनी स्वतः काळजी घेतलेली आहे. ते सराहनीय आहेत, because आपलं आजच्या युगात जेव्हा काही ना काही चेंजेस होत चालते, हे जे जुनी ब्रीड आहेत त्यामध्ये आपलं जास्तीत जास्त हे मिळते, दूध मिळते किंवा त्यांचं जगून जपून राह ठेवायला पाहिजे, तसं पण ब्रीड बघायला मिळालं तर तो खूप चांगलं वाटलं मला. माझी खूप आवड आहे त्यांना बघून आणि जसं ते म्हणाले, खूप गरीब आपलं हे आहेत, अ, पशु आहेत, तर शांत एकदम आहेत. तर खूप चांगलं वाटलं मला आज इथे भेट देऊन. Thank you.
ब्रीड कुठल्या प्रकारचे आहेत हे शेतकऱ्यांना माहीत असावे. आता आपण यापूर्वी आपल्याकडे जास्त प्रमाणात ही देशी ब्रीड होतं, पण नवीन ब्रीड आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यामुळं दुधा दुधाचं उत्पादन कसं वाढलं पाहिजे हा एक आपला कृत्रिम रेतनाद्वारे आपण क्रॉस ब्रीडिंग करून अपग्रेडेशन करतोय. हे मॅक्झिमम म्हणजे स आपल्या अमरावती जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेचे शंभर आणि स्टेटचे अडुसष्ट असे एकशे अडुसष्ट दवाखाने आहे. यामध्ये कृत्रिम रेतनाच्या आपण सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहे. पुरी या रोगाचं लसीकरण आत्ता या पंधरा तारखेपासून ते एकतीस मार्चपर्यंत आम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यासोबतच आम्ही नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना नियोजन कसं करावं त्यासाठी वीस लाखापासून ते एक करोडचा प्रोजेक्ट आम्ही लो लोकांना दिन कसं होईल आणि आपला हा विदर्भ पर्टिक्युलरली हा भाग जो आहे या भागात गोट फार्मिंग करून हा हब बनवायचा आहे असा शासनाचा पण एक मानस आहे. आणि आमच्या जिल्ह्यात आपण या पूर्ण याच्यात जवळपास तीनशे ते साडेतीनशे अर्ज आम्ही मंजूर करून घे शासनाकडे पाठवलेले आहे. आता त्यापैकी जवळपास तीस ते पस्तीस लोकांना मंजुरात पण आलेली आहे. अशा प्रकारे पशुसंवर्धन विभाग आम्ही लोकांना सेवा देत आहेत आणि तांत्रिक कामंसुद्धा आम्ही आमच्या दवाखान्यांच्या मार्फत करतो आहे. पण बऱ्याच अंशी आमच्याकडे मनुष्यबळ कमी आहे. तीस ते चाळीस टक्के दवाखाने आमचे रिक्त आहे, त्यामुळं काही भागाला आम्हाला सेवा देण्यासाठी थोडा त्रास होतो आहे. पण तरी पण आम्ही एका एका डॉक्टरला दोन दोन ठिकाणचे चार्ज देऊन दोन दिवस इकडचा, दोन दिवस, तीन दिवस तिकडचा अशा प्रकारचा चार्ज देतो आहे. आणि पशुसंवर्धन विभाग नेहमी शेतकऱ्यांच्या सेवेत राहील याची ग्वाही देतो आणि थांबतो.